आपल्यासोबत पैठण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महादेव गोमारे साहेब आहेत. गोमारे साहेब, आपले SAMBHAJINAGAR Samachar चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. उद्या आषाढी एकादशी निमित्त पैठण शहरामध्ये नाथांच्या दर्शनासाठी लाखो भाविक येतील, तर आपल्या पैठण पोलीस प्रशासनाच्या वतीने या संदर्भात या अनुषंगानं काय तयारी करण्यात आली?
या संदर्भाने आमच्याकडे जिल्ह्याभरामधून 10 अधिकारी आणि जवळपास 200च्या आसपास अधिकारी, अंमलदार आणि महिला अंमलदार तसेच पुरुष होमगार्ड असा मनुष्यबळ आम्ही मागवण्यात आलेला आहे. त्या संदर्भाने वरिष्ठ अधिकारी SDPO साहेब आणि ॲडिशनल मॅडम SP साहेब हे देखील हजर राहणार आहेत. याच्या पूर्वतयारी म्हणून आम्ही पूर्ण रूटची पाहणी करण्यात आलेली आहे. कोणत्या ठिकाणी गर्दी होते दरवर्षीप्रमाणे, कोणत्या ठिकाणी काय काय घटना घडू शकतात याचा अंदाज आम्ही अगोदरच बांधलेला आहे. त्या अनुसरून आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी बॅरिकेटिंग केलेलं आहे. वाहतूक मार्गामध्ये काही बदल केलेला आहे, तो बदल दरवर्षीप्रमाणेच असणार आहे आणि जे वाहन येणार आहे त्यांना संबंधाला आम्ही ते कळवण्यात आलेलं आहे. त्या विशेष म्हणजे आपल्या जे STची वाहतूक आहे ते एकेरी मार्गाने केलेली आहे. ते तसेच संबंधित ST डेपोला आम्ही त्या संबंधाने कळवलेलं आहे आणि ज्या ठिकाणी जास्त गर्दीचा भाग आहे त्या ठिकाणी बंदोबस्ताचं नियोजन त्यानुसार आम्ही बंदोबस्ताचं नियोजन केलेलं आहे.
दुसरं असं की सर, या एवढ्या गर्दीमध्ये, लाखोच्या गर्दीमध्ये कधीकधी गैरप्रकार होतात आणि अनुचित प्रकार घडू नये या अनुषंगानं आपली काय तयारी आहे?
बरोबर आहे. अशा गर्दीच्या ठिकाणी बरेच काही समाजघातक वृत्तीचे लोक असतात, त्याचा गैरफायदा घेतात. त्या अनुषंगाने आम्ही विशेष तयारी केलेली आहे. साध्या वेशामध्ये आमच्या 3 टीम तयार असणार आहेत. एक महिलाची टीम आहे आणि 2 पुरुष अधिकाऱ्याच्या टीम आहेत. त्यांच्यासोबत 10-10 कर्मचारी साध्या वेशामध्ये असणार आहेत. बसस्टँड, मंदिर परिसर, खंडोबा मंदिर परिसर आणि इतर परिसर अशा आम्ही स्पॉट व्हेरीफाय केलेले आहेत की ज्या ठिकाणी काही घटना घडू शकतात. अशा हिशोबाने आम्ही साध्या वेशातले आमचे अधिकारी, अंमलदार, महिला अंमलदार, महिला अधिकारी असे नेमण्यात आलेले आहेत.
तर गर्दीच्या हिशोबानं अनुषंगानं स्थानिक जे लोक आहेत, नागरिक आहेत, तसेच व्यापारी आहेत, तर या व्यापाऱ्यांसाठी आपण काय आवाहन करणार?
मी स्थानिक नागरिक व्यापाऱ्याला एक आव्हान करू शकतो, हे सर्व भाविक हे आपल्या इथं नाथाच्या दर्शनासाठी येत आहेत, तर हे आपले भाविक आपले पाहुणे आहेत असं गृहीत धरून त्यांना गैरसोय होणार नाही आपल्या डेली लाईफमुळं, अशी आपण काळजी घेतली पाहिजे. जसे थोडक्यामध्ये व्यापारी लोकांनी अशी काळजी घेतली पाहिजे की ते जे माल बाहेरून मागवतात जड वाहतूकमध्ये मोठमोठ्या वाहनामध्ये ते त्यांनी किमान 5 तारीख आणि 6 तारीख या 2 दिवसासाठी हे वाहनं जर टाळले, सोमवारपासून जर त्यांनी माल वाहतूक चालू केली तर या सुरळीत वाहतूकसाठी हे खूप मदतीचं होणार आहे.
मध्यंतरी आपण मुख्य रस्त्यावर जे पुढे येणारे जे लहान सहान जे दुकानदार आहेत त्या दुकानदारांना सूचना दिल्या, तशा सूचना पुन्हा देणार का?
100% माझी कामाची पद्धत अशी असणार आहे की सुरुवातीला आम्ही समजावून सांगणार आहे आणि त्यानंतर जरी काही लोक ऐकत नसतील त्यांना दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. लोकांनी याचा गैरअर्थ काढू नये, आमचा काही दंडात्मक कारवाई करणे हा हेतू नाही, लोकाला त्रास होऊ नये आपल्या याचा हा एकमेव उद्देश असणार आहे. आणि
शेवटचं असं की आषाढी एकादशीनिमित्त आपण सर्वांना आवाहन काय करणार?
आषाढी एकादशीमुळे सर्वांना मी सगळ्या शुभेच्छा देतो. सर्वांनी एकमेकाचं गैरसोय टाळून सर्वांना कसं सोयीस्कर होईल या हिशोबानं येऊन दर्शन करावे. आपल्यामुळे इतरांना त्रास होणार नाही. आपले वाहन ज्या ठिकाणी पार्किंग आहे त्या ठिकाणीच पार्क करावे, हे दक्षता घ्यावी. आणि काही अनुचित प्रकार असेल, काही माहिती असेल तर निसंकोचपणे आम्हाला कळवण्यात यावी. आम्ही 24 तास आपल्या सेवेसाठी सतर्क आहे.
सर, आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद.